श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आणि आपलं नांदेड आणि तेलंगणामधलं प्रसिद्ध असं संगमेश्वर महादेवाचं तीर्थक्षेत्र, ज्यांचं अतिशय सुंदर असं कीर्तन झालं, ते हरिभक्त मधुकर महाराज सायळकर, हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख, आमच्या या देवस्थानचे पुजारी पुंडलिक महाराज, उपस्थित आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते नागरावजी पाटील रोशनगावकर, दत्तारी पाटील चोळाकेकर, अविनाशजी घाटे, रवींद्रजी पुनगटीवार, जयराम पाटील, आमचे ज्येष्ठ आदर्श शिक्षक आणि पत्रकार मिसळे गुरुजी, सर्व पत्रकार मित्र, चिरंजीव रवी, बाळासाहेब पाटील, राजेश्वर उत्तरवार, प्रकाशजी अर्जुने, डॉक्टर सब्बनवार, मोठ्या संख्येने या ठिकाणी धर्माबाद आणि बिलोलीमधील कार्यकर्ते उपस्थित आहेत. पिराजी पाटील, नागेश पाटेकर, आमचे मित्र गजानन स्वामी, संगमनाथ आष्टे, हनुमंत पाटील, अभिजित धर्मुरे, आमच्या या देवस्थानचे सर्व विश्वस्त, कुंडलवाडी मार्केट कमिटीचे सभापती बाबारावजी, गंगाधरजी भिंगे, सर्वांची आता नावं घेत नाही, खूप उशीर झाला आहे, मला यायला उशीर झाला, त्यामुळे आपल्याला महाप्रसादही घ्यायचा आहे. उपस्थित सर्व या ठिकाणी असलेले प्रमुख कार्यकर्ते, भक्तगण आणि आई बहिणी, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना श्रावण मासाच्या शुभेच्छा देतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं की श्रावण मासामध्ये भक्ती जर केली तर ती ईश्वराला फार आवडते. इतर महिन्यामध्ये तुम्ही जर ईश्वराचं नाव 100 वेळा घेतलात आणि श्रावण महिन्यामध्ये एक वेळा जरी घेतलात तर तेवढंच पुण्य लाभतं असं आपल्यामध्ये मान्यता आहे.
हे संगमेश्वर आमचं महाराज कुलदैवत आहे, अतिशय पुरातन आहे. संगमेश्वरमध्ये अतिशय विद्वान असे वेदाचार्य, ज्यांना वेदाचा अभ्यास होता, अशी मंडळी या ठिकाणी होती. पण महापुरामध्ये गाव उठलं, ही सगळी विद्वान मंडळी कोणी बोधनला गेली, कोणी हैदराबादला गेली, कोणी आमच्या कोंडलवाडीला गेली. आणि हे या ठिकाणी आता हे मंदिर गेल्या 15-20 वर्षामध्ये आमच्या सहकाऱ्यांच्या सहयोगानं आपण याचं जीर्णोद्धार केला. पूर्वी हेमाडपंथी होतं महाराज, आपण पहिला आलात की नाही मला माहित नाही. हां, मला आजही आठवण होते, काशीचे जगद्गुरू, केदारनाथचे जगद्गुरू आणि आमच्या आईच्या हस्ते याचा कळसाचा कार्यक्रम झाला होता जेव्हा जीर्णोद्धार झाला. बरीच मंडळी त्यापैकी असतील, मला आठवतं. खूप जाज्वल्य असं एक ठिकाण आहे. ईश्वराजवळ सर्वच जाऊन प्रार्थना करतात. मला महाराज परवाच तिरुपती देवस्थान आपल्याला माहित आहे की खूप मोठं देवस्थान आहे, त्याचे अध्यक्ष माझे मित्र एक खासदार होते मंदिराचे अध्यक्ष. त्या तिरुपतीमध्ये अमेरिकेची एक मशीन आणून लावलेली आहे देवाच्या मागे. आता तुम्हाला जर हृदयाचा त्रास झाला तर आपण ECG काढतो, तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तुमच्या हृदयाचे ठोके काय आहे ते दाखवते. तसे ते मशीन येऊन प्रार्थना काय लोक करतात हे तुम्हाला सांगते, तुम्हाला माहित नाही. जो कोणी प्रार्थना करेल ना, ती मशीन तुमच्या मनात काय प्रार्थना होती ती ती सांगते. आमच्या अध्यक्षांना सांगितलं नागोरावजी, 100% लोक देवाला मागायलाच येतात, तुम्हाला माहित नाही. कोणी म्हणते मी 1 तोळ्याची सोन्याची अंगठी देतो, मला 1 लाख रुपये मिळू दे. किती सौदा सोपा आहे तुम्हाला माहित नाही. 1 तोळ्याच्या अंगठीमध्ये लाख रुपये मागतात. आता ही पहा ना, आता मधुकर महाराज, ही भक्ती आहे, मी तुम्हाला सांगतो. ही जी संत मंडळी आमच्या वारकरी पंथामध्ये, त्यांनी तपश्चर्येने ईश्वराला प्रसन्न तर करून घेतलं, पण ईश्वर प्रसन्न झाला तो त्यांच्यासाठी फक्त नाही, तर तुम्हा आम्हा सर्वांमध्ये ईश्वर भक्ती आली पाहिजे, ह्यासाठी कीर्तन करत फिरतात. आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या वारकरी पंथांच्या कीर्तनकाराचे फार मोठे उपकार आहेत. आमचा संस्कार धर्म जर जागृत असेल तर महाराज तुमच्यासारख्या कीर्तनकारामुळे आहे.
माझा आणि चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांचा फार, ते आमचे गुरु आहेत, धुंडा महाराज वगैरे. तुम्हाला धुंडा महाराज तर असं बोललं जातं नागोरावजी, साक्षात विठ्ठलानं त्यांना दर्शन दिलं होतं, एवढी त्यांची भक्ती होती मी तुम्हाला. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, श्रावण मासामध्ये थोडं जास्त जप करा, म्हणजे त्या 1000 पट होते इतर वेळेपेक्षा. हे झालं अध्यात्माचं. आता आमचे सूत्रसंचलन करणारे आमचे चौधरी सर आहेत. मी म्हणालो होतो की बा इथं काही फार महाराजचं कीर्तन झाल्यावर आमचं कीर्तन नको, पण त्यांनी म्हणले की नाही, तुमचंही थोडं कीर्तन होऊ द्या. आता तुम्हाला ह्या कीर्तनात सध्या रस नाही, तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला रस आहे आता येणाऱ्या विधानसभेच्या कीर्तनामध्ये, आहे की नाही दादा? हे तर धार्मिक भाषण केव्हाही करतात, पण आता सीझन आहे निवडणुकीचा, मी तुम्हाला सांगतो. म्हणून लोक महाराज अपेक्षा करतात. आता मी 3 वेळा खासदार राहिलो, 3 वेळा आमदार राहिलो, मंत्री राहिलो, म्हणून लोकांची अशी अपेक्षा आहे की दादांनी श्रावण मासामध्ये धर्मावर बोलत असताना आता जे आहे पुढे घातलेल्या निवडणुका त्यावरही बोलावं. मिनल म्हणाली आपल्या भाषणामध्ये, तुम्ही सर्वांनी जर आदेश दिला तर मी तयार आहे. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो, तुम्ही आदेश दिला तर मी मध्ये येणार नाही. काय चौधरी सर, आता जनतेनं आदेश दिला तर मी मध्ये कशाला येऊ? जनतेच्या आदेशाप्रमाणे आम्ही करू. फार विस्तारात जात नाही, आपल्याला एक महाप्रसाद घ्यायचा आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आलात, महाराजांचं कीर्तनही आपण ऐकलं आणि आमच्या विनंतीला देऊन आपण हा महाप्रसाद घेण्यासाठी आलात, त्याबद्दल सर्वांचे मनापासून खतगावकर कुटुंबियाच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो.